श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज बरड मुक्कामी पोहोचला आहे. फलटणचा मुक्काम संपवून सकाळी 6 वाजता माऊलींचा पालखी सोहळा बरड मुक्कामाकडे मार्गस्थ झाला होता. सकाळी विडणी, त्यानंतर दुपारचा विसावा पिंपरद आणि निंबळक फाटा या ठिकाणी विसावा झाल्यानंतर सायंकाळी 5:30 ते 6 वाजताच्या सुमारास माऊलींचा पालखी सोहळा हा बरड मुक्कामी पोहोचला आहे. सातारा जिल्ह्यातील माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आजचा शेवटचा मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर उद्या नातेपुते मुक्कामी माऊलींचा पालखी सोहळा असणार आहे. उद्या सकाळी बरड येथून माऊलींचा पालखी सोहळा सकाळी 6 वाजता निघेल आणि त्यानंतर साधुबुवाचा ओढा, धर्मापुरी कॅनल आणि शिंगणापूर फाटा अशा 3 ठिकाणी विसावा होऊन सायंकाळी 6च्या सुमारास नातेपुते या ठिकाणी पोहोचणार आहे. उद्या ज्या वेळेस माऊलींचा पालखी सोहळा शिंगणापूर फाटा या ठिकाणी जातो त्यावेळेस बरेचसे भाविक वारकरी हे तिथून शिखर शिंगणापूर महादेवच्या दर्शनासाठी जात असतात. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, बरड.